एका गावात एक साधू राहत होता. तो नेहमी देवाचा नाम जप तप साधना करायचा. भिक्षेत मिळेल ते खायचा. एकदा त्या गावात पूर येतो. सगळे लोक घर सोडून सुरक्षित ठिकाणी जाऊ लागतात. पण साधू झाडाखाली नामजप करत बसलेला असतो. एक माणूस येतो आणि म्हणतो, बाबा चला, नाहीतर पुरात तुम्ही बुडून जाल. साधू म्हणतो, माझा देव येईल मला वाचवायला, मला काही नाही होणार. पाणी कमरेपर्यंत वाढतं. साधूच्या जवळ माणसांना वाचवणारी शेवटची नाव येते. नावाडी म्हणतो, बाबा चला, ही शेवटची नाव आहे, पाणी वाढतंय. साधू म्हणतो, माझा देव येईल मला वाचवायला. नाव निघून जाते. आता पाणी एवढं वाढतं की साधू बाबा झाडावर चढून बसतात. तेवढ्यात तिथे हेलिकॉप्टर येतं आणि साधूला वर घेण्यासाठी दोरखंड सोडला जातो. साधू म्हणतो, मी नाही येणार, माझा देव येईल मला वाचवायला, माझी भक्ती फुकट नाही जाणार. हेलिकॉप्टर निघून जातं. आता पुराचं पाणी खूप वाढतं. वादळी वाऱ्याने ते झाड पडतं ज्याच्यावर साधू बसलेला असतो. त्याला पोहता येत नसतं. पाण्यात बुडून तो मरून जातो. मृत्यूनंतर तो देवाघरी जातो आणि देवाला विचारतो, हे देवा, मी आयुष्यभर तुझी भक्ती केली, नामस्मरण केलं, मग तू मला त्या पुरातून वाचवलं का नाहीस? देव हसतो आणि त्या साधूला म्हणतो, अरे वेड्या, मी आलो होतो. पहिल्यांदा एक गावकरी बनून आलो होतो, तेव्हा पाणी कमी होतं. दुसऱ्यांदा मी नाव घेऊन आलो होतो आणि तिसऱ्यांदा मी हेलिकॉप्टर घेऊन आलो होतो, पण तू मला ओळखलं नाहीस. देव आपल्या मदतीला येतो, पण आपल्याला त्याला ओळखता येत नाही. देव आपल्याला संधी देतो, पण ती आपल्याला ओळखता येत नाही. जर देवावर पूर्ण श्रद्धा विश्वास ठेवला तर तो कोणाच्याही रूपात येऊन आपली मदत करतोच, पण आपण मात्र त्याला ओळखत नाही. कहाणी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग कहाणीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.